मराठे मुंबईत घुसलेत खरं, मात्र मराठ्यांनी मुंबईमध्ये करामती करायला सुरुवात केली आहे. बरेच व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत, त्यातलेच काही निवडक व्हिडिओ ट्रेंड मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं ट्रेंड मराठी या लोकप्रिय चॅनलमध्ये.
आर बाळू आर परसू तुला झोप काय येईना.
बम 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 बम्बई बम्बई हमको जम गई.
जात आहे मराठ्याची झुकणार नाही.
तुझ्या पालखीच्या मोर हलगी तुतारीचा नाद.
हा पहिला व्हिडिओ पाहताय, या व्हिडिओमध्ये वडाच्या पारंब्याला धरून झोका खेळला जातो आहे आणि मराठा बांधव याचा आनंद घेताना पाहायला मिळत आहेत.
आर बाळू आर परसू तुला झोप काय येईना.
मुंबईमध्ये मराठे घुसलेत खरं, मात्र त्यांनी या मुंबईमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण केलं.
बम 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 बम्बई बम्बई हमको जम गई.
बॅरिगेट आहे आणि बॅरिगेटला ढकलत त्याच्यावर बसून जणू त्याचा गाडीसारखा उपयोग मराठे या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहेत. बॅरिगेट्स आणि बॅरिगेटला ढकलत मराठा पोरांनी खरं तर त्याचा एन्जॉय घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि हे काही लाईव्ह दृश्य तिथले आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. मराठ्यांनी मुंबईत कशा पद्धतीनं राडा करायला सुरुवात केली आहे. हा एक कुरगुडीचा खेळ आणि ज्याच्या माध्यमातून मराठ्यांची जी पोरं आहेत तर ती त्या ठिकाणी आनंद व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. आता हा व्हिडिओ पहा, या व्हिडिओमध्ये थेट पोरं एटीएम मध्ये जाऊन झोपले आहेत एसीच्या हवेमध्ये आणि मराठ्यांच्या लेकरांनी अशा पद्धतीनं मुंबईत जाम केल्याचं पाहायला मिळत आहे. काही पोरांनी तर चक्क इंग्रजालाच मनोज जरांगे पाटलांचा आणि मराठा आरक्षणासंदर्भात जय जय करायला लावला. त्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड धुमाकूळ घालतो आहे. नरिमन पॉइंट या ठिकाणी असलेलं नारळाचं झाड आणि त्यावर लेकरं चढले आहेत, नारळ काढताना पाहायला मिळतात. गावाकडं जशा पद्धतीनं आनंद लुटला जातो अगदी त्याच पद्धतीनं मुंबईचा आनंद हा मराठा आंदोलनाच्या माध्यमातून लुटला जातोय. बऱ्याच काय काय करामती या निमित्तानं होताना पाहायला मिळतात. स्टेशनवर तर थेट डायरेक्ट कवायत चालू झालेली आहे आणि कवायत या ठिकाणी होताना पाहायला मिळते. हे व्हिडिओ जे आहेत ते मुंबईमधून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहोत. सोशल माध्यमांवरती या व्हिडिओनं प्रचंड धुमाकूळ घातल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईमध्ये आंदोलन करत असताना पाच हजार आंदोलकांना परमिशन आहे, मग बाकीच्यांनी करायचं काय? तर मग अशा पद्धतीनं या आंदोलनाचा खरं तर एन्जॉय घेणं चालू आहे. त्याचबरोबर मराठा बांधव मोठ्या बहुसंख्येनं आले, करायचं काय? तर या अशा पद्धतीनं मुंबईमध्ये करामती सुरू आहेत. स्टेशनवरच रस्सीखेच, स्टेशनवरच कुरघोडीचा खेळ, स्टेशनवरच कबड्डी, अशा पद्धतीनं मराठा पोरांनी, बांधवांनी हे खेळ रचल्याचं पाहायला मिळत आहे. डाव मांडले जात आहेत आणि रस्सी खेच अशा पद्धतीने केली जाते. हा आहे मुंबईच्या एका गार्डन मधला व्हिडिओ, ज्याच्यामध्ये गार्डन जे आहे तर ते दाबण्याचं जे यंत्र आहे त्याच्यावरती बसून खरं तर एन्जॉय केला जातो आहे आणि हा व्हिडिओ सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. या व्हिडिओ तर चक्क एका मराठा पोराच्या अंगातच आलंय आणि त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताना पाहायला मिळतोय.
तुझ्या पालखीच्या मोर हलगी तुतारीचा नाद.
अशा पद्धतीनं मराठा आंदोलकांनी मुंबईमध्ये वेगवेगळ्या करामती आता करायला सुरुवात केली आहे. ज्याला जे सुचल तशा पद्धतीनं ह्या करामती मुंबईमध्ये चालू आहेत. मात्र काही झालं तरी मराठ्यांनी मुंबई जाम केली एवढं मात्र नक्की. जिथं पाहाल तिथं फक्त मराठे, भगवं वादळ, मराठ्यांची लेकरच पाहायला मिळतात. खायची गैरसोय होते, पाण्याची गैरसोय होते, आंघोळीची गैरसोय होते, मात्र तरी सुद्धा हे मराठ्यांची लेकरं इंचभरही पाठीमागं हटायला तयार नाही. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.